शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण टरबूज पिकातील प्रमुख कोणकोणते रोग येतात आणि त्याचे नियंत्रण कशा पद्धतीने आपण करू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आपण जर टरबूज उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, टरबूज पिकावर प्रामुख्याने रोगामध्ये जर सर्वात पहिलं बघितलं तर पावडरी मिल्डू म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये भुरी म्हणतो, याचा खूप मोठ्या प्रमाणात अटॅक हा सुरुवातीच्या काळापासून तर शेवटच्या काळापर्यंत हा होतच राहतो. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण 4 ते 5 फंगिसाईड सांगणार आहोत. त्यापैकी कोणत्याही एका फंगिसाईडचा आपल्याला वापर हा करायचा आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण सुमिटोमो कंपनीचा हारू, ज्यामध्ये टेबिकोनाझोल प्लस सल्फर हा घटक आहे, याचा 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. किंवा थायफोनेट मिथाईल घटक असलेला बायोस्टँड कंपनीचे रोको याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर आपल्याला करायचा आहे. किंवा कॉन्टॅक्ट प्लस ज्यामध्ये हेक्झॅकोनाझोल हा घटक आहे, याचा 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. किंवा प्रोपिकोनाझोल घटक असलेलं टिल्ट जे क्रिस्टल कंपनीचा आहे, त्याचा 15 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. किंवा बायर कंपनीचे नेटो याचा 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर केला आहे. हे जे 4 ते 5 फंगिसाईड तुम्हाला सांगितलं त्यापैकी कोणत्याही एका फंगिसाईडचा वापर जर आपल्या टरबूज पिकामध्ये पावडरी मिल्डू म्हणजेच भुरी जर दिसत असेल तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला करायचा आहे. त्यानंतर दुसरा जर रोग बघितलं तर करपासुद्धा टरबूज पिकाला खास करून जेव्हा फुलधारणा चालू होते तेव्हा खूप मोठ्या प्रमाणात करपा हा टरबूज पिकावर दिसून येतो. त्याच्यासाठी नियंत्रणासाठी सुद्धा 4 ते 5 फंगिसाईड सांगणार आहे, त्यापैकी कोणत्याही एका फंगिसाईडचा आपल्याला वापर करायचा आहे. त्यामध्ये सर्वप्रथम UPL कंपनीचा साप, ज्यामध्ये मॅन्कोझेब प्लस कार्बेन्डेझम हा घटक आहे, याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. तसेच एक कॉम्बिनेशन आहे, त्यामध्ये स्कोर जो घटक आहे याचा 10 ml plus कवच 25 ग्रॅम म्हणजे 2 औषधी एका दमाने वापरायचं आपल्याला, ज्यामध्ये स्कोअर 10 ml plus सोबत आपल्याला कवच 25 ग्रॅम याचा खूप चांगला रिझल्ट हा करपाच्या नियंत्रणासाठी दिसून येतो. किंवा बायर कंपनीचे अँट्राकॉल याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपण वापर करायचा आहे. किंवा M45 याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपला वापर करायचा. जे फंगिसाईड सांगितले 4 ते 5 त्यापैकी कोणत्याही एका फंगिसाईडचा वापर करून आपण करपा रोगावर नियंत्रण हे मिळवू शकतो. त्यानंतर तिसरा जर रोग बघितला तर जो सर्वात जास्त दिसून येतो तो म्हणजे डाउनी मिल्डो, ज्याला आपण केवडासुद्धा म्हणतात. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण रिडोमिल गोल्ड याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. किंवा बायर कंपनीचे एलियट याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर किंवा कस्टोडिया अदामा कंपनीचे कस्टोडिया याचा 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा किंवा कॅबिरोटॉप याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. या 4 फंगिसाईडपैकी कोणत्याही एका फंगिसाईडचा आपल्याला डाउनी मिल्डू म्हणजेच केवढा जर दिसला आपल्या टरबूज पिकावर तर याचा वापर आपल्याला करायचा आहे. त्यानंतर चौथा जर बघितलं तर त्यामध्ये मुळकूज, फ्युजेरियम व्हील, कॉलर राऊट या जर बुरशीचा आपल्याला प्रादुर्भाव दिसला तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला ब्ल्यू कॉपर, क्रिस्टल कंपनीचे ब्ल्यू कॉपर 30 ग्रॅम प्लस स्ट्रेप्टोसायक्लिन 2 ग्रॅम या प्रमाणे वापर करायचा. म्हणजे दोन घटक वापरायचे आहे. ब्ल्यू कॉपर 30 ग्रॅम घ्यायचा आहे आणि स्ट्रेप्टोसायक्लिन जी पुडी मार्केटमध्ये मिळते त्याचा 2 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. किंवा धानुका कंपनीचे कोनिका याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे सुद्धा आपण वापर करू शकतो. शक्य झाल्यास याची ड्रिंचिंग जर केली, म्हणजे ब्ल्यू कॉपर प्लस स्ट्रेप्टो किंवा धानुका कंपनीचे कोनिका किंवा ड्रिंचिंग जर केली तर त्याचा खूप चांगला रिझल्ट म्हणजे मुळकूज, फुजरियम विल्टवर मिळतो. जर आपले ड्रीप असेल तर ड्रीपमधून सोडले तरी चालेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.